मधुर ऑप्टिशियन्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
आपण पाहतात सार्थक न्यूज.
माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते पोपटराव जेजुरकर यांच्या प्रचार जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन. प्रभाग क्रमांक 10 मधील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अधिकृत उमेदवार पोपटराव जेजुरकर यांच्या अशोकनगर येथील जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन माजी खासदार समीर भुजबळ यांच्या हस्ते करण्यात आले होते. पोपटराव जेजुरकर हे एकटे प्रभाग क्रमांक 10 मध्ये घड्याळ ही निशाणी घेऊन निवडणुकीच्या रिंगणात बलाढ्य उमेदवारांना शह देण्यासाठी उतरले आहेत. प्रभाग क्रमांक 10 मध्ये प्रचार करताना पोपटराव जेजुरकर यांनी संपूर्ण प्रभाग पिंजून काढला आहे. प्रभाग क्रमांक 10 मधील अशोकनगर येथे त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. ढोल ताशाच्या गजरात, फटाक्यांच्या आताशबाजीत अतिशय उत्साहपूर्ण वातावरणामध्ये पोपटराव जेजुरकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे शानदारपणे उद्घाटन झाले.
त्याबद्दल मी भाऊंच्या वतीने आपली सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. भाऊ, गेल्या 2 तासापासून सगळे मतदार बंधू भगिनी जेजुरकर यांच्यावर मनापासून प्रेम करणारे मतदार बंधू भगिनी आहेत. जर पोपटनाना जेजुरकर बद्दल जर सांगायचं म्हटलं तर भाऊ गेल्या 15 ते 20 वर्षापासून ह्या
पर्यटन वाढीच्या दृष्टीने जे आहे आपण बोट क्लब आणलं. सप्तशृंगी गडावर जर आपण गेला असेल तर सप्तशृंगी गडावर साहेबांनी जे फॉनिक्युलर ट्रॉली जी आहे भारतात सर्वप्रथम जी आहे आणि एकमेव ट्रॉली जी आहे ती आपल्या सप्तशृंगी गडावर आहे, जेणेकरून आपल्या माता भगिनींना जे आहे आईचं दर्शन घेता यावं यासाठी साहेबांनी ती जी आहे फॉनिक्युलर ट्रॉली केली. सुसज्ज असं एअरपोर्ट बांधलं. आज त्या एअरपोर्टच्या माध्यमातून जे आहे हजारो प्रवासी येतात जातात, दळणवळणाचे जे आहे साधनं जे आहेत सुरू झाली. आज जे आहे त्याच्यामुळे एवढं डिमांड वाढला की आता अजून एक जे आहे आपल्याला एअरस्ट्रीप करावी लागते, अजून एक नवीन तिकडे एअरपोर्ट उभा करावा लागतंय. त्या माध्यमातून जे आहे उद्योगधंदे वाढले, मोठमोठ्या इंडस्ट्रीज इथे यायला सुरू झाल्या. कारण का इंडस्ट्री यायची असेल तर त्या लोकांची मागणी होती की आम्हाला चांगले रस्ते पाहिजे, रेल्वे सुविधा पाहिजे, चांगले हॉटेल्स पाहिजे, चांगलं एअरपोर्ट पाहिजे, तरच खऱ्या अर्थाने आपल्याला सुद्धा रोजीरोटी मिळेल, आपल्याला सुद्धा हाताला काम मिळेल. आपले सुद्धा वेगवेगळे छोटे छोटे दुकानं असतात, ते दुकानं चालली पाहिजे आणि नोकऱ्या मिळाल्या पाहिजे. आणि हे सर्व करण्यासाठी एक मोठं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करायचं असतं तर ते काम जे आहे भुजबळ साहेबांच्या माध्यमातून आपण गेले अनेक वर्ष केलं. परंतु हे सगळं करत असताना जे आहे आपल्याला आपल्या नगरीची जर सेवा करायची असेल, नगरीचे जे आहे छोटे छोटे जे प्रश्न जे आहेत ते जर सोडवायचे असेल तर त्यासाठी सुद्धा भुजबळ साहेबांच्या विचाराचा, अजितदादांच्या विचाराचा माणूस जो आहे तो इथे पाहिजे, जेणेकरून ते कामं आपली जी आहे ती सोडवली गेली पाहिजे. आजही जे आहे काही नसताना सुद्धा आमचे कार्यकर्ते बाकीचे आहेत, बाकीच्या प्रभागातील असतील, ह्या प्रभागातील असतील, पोपट नाना असतील, वेळोवेळी येतात, कामं करून जातात. कारण का शेवटी प्रत्येक माणसाचं काम जे आहे हे होणं महत्त्वाचं आहे. त्याला कुठच्या प्रत्येक जी काय अडीअडचण आहे त्याची ती सोडवली गेली पाहिजे, ही त्याची इच्छा असते. आणि ते सर्व करण्यासाठी भुजबळ साहेबांच्या आशीर्वादाने आपल्यासमोर जेजुरकर यांना जे आपण उमेदवारी दिलेली आहे, आपण अतिशय प्रचंड बहुमताने त्यांना विजयी करून आपल्या अडीअडचणी सोडवण्यासाठी, आपला हक्काचा माणूस आपले प्रश्न सोडवण्यासाठी आणि उद्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आपल्या मुलाबाळांचा, कारण आपल्याला चांगले रस्ते पाहिजे, गटारी साफ झाल्या पाहिजे, स्वच्छता असली पाहिजे, रोगराई पसरता कामा नये ह्याची सुद्धा दक्षता घ्यायला पाहिजे, चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे. आणि याची सगळ्याची जी जबाबदारी जी आहे पोपट नाना जेजुरकर हे नक्कीच पार पडतील, आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने पार पडतील, एवढी मी आपल्यासमोर ग्वाही देतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून.
परत जी होती तीच परिस्थिती झाली, तर तेव्हा तुम्ही म्हणायला लागले की नाही, तुम्ही असते नगरसेवक तर ही वेळ नसती आली. तर त्यामुळं तुम्ही सगळ्यांनी आग्रह केला म्हणून मी इलेक्शनला उभं राहिलो. आणि आता मला राजकारणात तुम्हाला माहिती जास्ती रस नाही, कारण समाजसेवा करण्यामध्ये खूप मजा येते आणि एक आनंद वाटतो समाजसेवा करत असताना, का आपण जीवनामध्ये जर आपला जन्म मनुष्यरूपी भेटला आहे तर तो सर्व समाजाच्या उपयोगात आला पाहिजे आणि प्रत्येकाला मदत करणं हा एक स्वभावगुण माझा पहिल्या लहानपणापासून आहे. मी लहानपणापासूनच मला समाजसेवा करायची आवड आहे, पण राजकारणाची आवड नाही आहे. पण ते तुमच्या आग्रहास्तव या राजकारणात पडावं लागलं. पण तुम्हाला एक शब्द देईल का एकदा पडलो आहे राजकारणात आणि ते शेवटचं आहे, ते निवडून येऊ का पडो, पण एकदाच उभं राहीन. परत सेकंड टाईम मी एक मतान जरी पडलो आणि एक मतान जरी निवडून आलो तरी परत मला आग्रह करायचा नाही. कारण हे पहिलं पहिलं जेव्हा तुम्ही मला सारखं उभं करायचा हे केला, निर्णय घेतला तुम्ही, तेव्हाच मी तुम्हाला ही गोष्ट सांगितली होती. आणि आज परत का सांगतो काय परत महाजन साहेब का यांनी मला आग्रहाने बळजबरी करून उभं केलेलं आहे. त्यावेळेस मी यांना सांगितलं होतं, बाबर काकांनाही बोललो होतो, निमशे काकांना बोललो होतो का मला एकच वेळेस फक्त तुम्ही बोलताय म्हणून, तर तेवढी एक विनंती राहील का पुढं मला बळजबरी करू नका.
कमी आहे त्या गोष्टी त्या करवून आणतील. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी पप्पांना भरघोस मतांनी विजयी करा. तुम्हाला कधीही कोणत्याही गोष्टीची ती कमी पडणार नाही. एक तुमच्यातलेच व्यक्तिमत्व आहे. जेव्हा मी आता प्रचार करते मला तेव्हा सगळे सांगतात आम्ही ओळखतो त्यांना, आम्ही स्वतःहून ओळखतो त्यांना, आमची ओळख त्यांच्यासोबत एक सामान्य एक आहे. त्यामुळे आणि काका जसं बोलले की एक मत पप्पांना द्या, आणि जसं प्रचार करताना आम्हाला कळालं, मला ही गोष्ट ॲड करायची आहे काकांच्या बोलण्यात, की असं काहीही नाही आहे की तुम्ही एकाच चिन्हाच्या चार लोकांना मत दिलं पाहिजे. तुम्ही कोणत्याही चिन्हाच्या चार लोकांना मत देऊ शकताय.
तो हा एक पॉईंट होता जो मला जी गैरसमज आहे जो पसरवण्यात आलेला आहे समाजात तो हे करायचा होता, स्पष्ट करायचा होता. तर बस तुम्ही पप्पांसोबत राहा त्यांना. हां, आणि जेव्हा तुम्ही बूथमध्ये जाल तेव्हा अनुक्रमांक 3 10 अ तिथलं अनुक्रमांक 3 घड्याळ या चिन्हासमोर तुम्हाला हे बटन दाबायचं आहे. बटन दाबल्यानंतर त्याचा आवाज येईल. असे 4 वेळेस तुम्हाला बटन दाबायचे आहेत वेगवेगळ्या व्यक्तींसाठी. हां, पहिल्यांदा घड्याळ दाबायचं आणि त्यानंतर 3 कोणतेही दाबा, पण हां कंपल्सरी 4 तुम्हाला दाबणंच आहे, तेव्हाच तुमचं मत मान्य होईल 4 वेगवेगळ्या मशीनवर. बस एवढंच सांगते. सगळ्यांचा आशीर्वाद असू द्या आणि सगळ्यांची साथ असू द्या. प्रचार करताना जेवढं हसमुखाने तुम्ही आमचं welcome केलं, आम्हाला होकार दिला, छान आमचा आत्मविश्वास वाढवला, तशीच साथ द्या. आणि एवढं तर मी पण नक्की सांगते, जेवढं आम्ही आमच्या वडिलांना ओळखतो, एकदा त्यांनी कोणाचा हात धरला तर ते सोडत नाही, ते शेवटपर्यंत त्यांची मदत करतात आणि संपर्कात राहतात. बस एवढंच सांगेल. Thank you.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.